एकदम मस्त खरपूस अशी मसाला भाकरी, खूप छान लागते ही भाकरी. आपल्याकडे भाजी वगैरे काही नसेल ना त्यावेळेस नुसती भाकरी आपण ही बनवून खाल्ली तरी पण चालते. 2 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली, त्याचबरोबर मेथीची भाजी. तर स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला याचं पाणी निथळवून घ्यायचं आहे. भाजी टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले टाकायचे. तर इथं आलं आणि लसणाची पेस्ट टाकली मी, तर थोडीशी, अगदी थोडीशी टाकलेली आहे. त्यानंतर टाकली हळद, तसंच लाल मिरची पावडर. मसाले आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त याच्यामध्ये करू शकतो. तसंच 1 टेबलस्पून कसुरी मेथी टाकली, 1 टेबलस्पून जिऱ्याची पावडर टाकली आणि भाजलेल्या डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे. अगोदर मिक्स करून घ्यायचं म्हणजे पीठ आपल्याला व्यवस्थित मळता येईल. आणि आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. तर इथं भाकरी करताना आपण एकदाच पाणी घालायचं नाही, कारण पीठ पातळ होतं आणि नंतर आपली भाकरी बरोबर वळली जात नाही. त्याकरता थोडं थोडं पीठ मळायचे, म्हणजे पाणी टाकायचे आणि नंतर पीठ मळून घ्यायचे. मस्त सॉफ्ट असं पीठ आपलं मळून झालेलं आहे बघा या पद्धतीने. आणि आता याचे भाग करायचे. तर इथे एक 4 भाकरी होतील इतकं मी पीठ मळून घेतलंय. भाकरी थापून घेण्यासाठी परातीवरती अगोदर पीठ टाकायचं आणि नंतर भाकरी थापायला सुरुवात करायची. आपल्या आवडीनुसार आपण आपल्या भाकरीची साईज थापून घ्यायची. जशी कोणाला मोठी आवडते तर कोणाला छोटी भाकरी आवडते. तर इथे बघा भाकरी थापून घेतलेली आहे मी. आणि आता गरम झालेल्या तव्यावरती ही भाकरी ठेवून द्यायची. भाकरीला वरच्या बाजूने पाणी लावून घ्यायचं. वरचं पाणी थोडंसं सुकलं म्हणजे आपल्याला भाकरी पलटवून घ्यायची. आणि आता दोन्ही बाजूने थोडासा दाब देत मस्त खरपूस अशी भाकरी भाजून घ्यायची. भाकरी मस्त व्यवस्थित अशी भाजली ना, चांगली भाजली ना, ती खायला छान लागते. मग याच्याबरोबर तुम्हाला भाजी देखील नसेल ना खायला तरी पण चालते. नुसत्या दह्यासोबत खाऊ शकता, कांद्यासोबत, चटणीसोबत, किंवा नसेल हे देखील तुमच्याकडं आणि नुसती खाल्ली तरी पण खूप छान लागते. मस्त खरपूस अशी भाकरी मी भाजून घेतली बघा दोन्ही साईडनी. आता याच पद्धतीने आपल्याला उरलेल्या भाकरी करून घ्यायच्या आहेत. तर अतिशय फटाफट भाकरी तयार झालेली आहेत बघा. दुसरी पण भाकरी मी थापून घेतली. खूप भारी लागले ह्या भाकरी, मस्त लागतात, नक्की ट्राय करा बघा. तर इथं मी दही घेतलेलं आहे, सोबत कांदा पण आहे आणि छान झाली अगदी खरपूस अशी भाकरी, मस्त चवदार झालेली. तडवरचं पापुद्रं काढून दाखवते तुम्हाला. आतल्या बाजूने खूप मसालेदार ही भाकरी झाली. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.